दरवर्षी dahi handi होते, पण यावर्षी पारंपरिक आणि पूर्ण वेगळा बाज आहे.
जेव्हा आम्हीच डीजे मुक्त गणेश उत्सव म्हणला आहे तर लोकांनी विचारलं, म्हणजे लोक म्हणजे ट्रोलरनी विचारलं की दहीहंडीला काय लावणार? दहीहंडीला लावायची गरज नाही, जी आपली परंपरा आहे, पारंपरिक वाद्य आहे, त्याच्यावर आपण डीजे मुक्त दहीहंडी कशी साजरा होती त्याचे उदाहरण समोर आहे. मला आनंद आहे की ह्या ऐतिहासिक चौकात 26 मंडळ एकत्र आले, पण ते सर्व 26 मंडळ कुठले विचाराचे होते की पारंपरिक विचाराचे होते. सर्वांनी सांगितलं की आपल्याला डीजे मुक्त आपली परंपरा आणि आपली संस्कृती जपायला पाहिजे आणि पारंपरिक वाद्यातच दहीहंडी व्हायला पाहिजे. त्या विचाराला घेऊन आपण डीजे मुक्त दहीहंडी साजरा करतो.
मूळ मुद्दा हा होता की मंडळ सोबत कशी आणायची, हे तुम्ही केलंय.
मी काही नाही केलं, करणारा आपला लाडका गणपती बाप्पा असतो. हे जे मी आधी पण बोललो, जे मंडळ सोबत आले सगळ्यांचे विचार हे पारंपरिक होते म्हणून ते एकत्र आले. एकत्र याच्यासाठी आले कारण विचारच पारंपरिक आहे आणि म्हणून सगळे मंडळ एकत्र आले आणि ह्या ऐतिहासिक चौकात पारंपरिक वाद्यांवर डीजे मुक्त दहीहंडी साजरा होतो.
पण इतके वर्ष पुण्यामध्ये डीजे हवा होता, लोक म्हणायचे की डीजे पाहिजे दहीहंडीला, गणपतीला पारंपरिक पाहिजे, पण यावेळी एक पूर्ण वेगळा ट्रेंड सेट करताय तुम्ही.
मी म्हणलं आम्हाला आपली संस्कृती जपायची आहे, आपली परंपरा जपायची आहे. जेव्हा सुरुवातीला आज दहीहंडीची उत्सव सुरुवात झाली, पुण्याचं नामांकित बँड प्रभात बँडनी सुरुवात केली. जेव्हा त्यांचा सत्कार केला ते म्हणले की आम्ही 35 वर्षानंतर दहीहंडीत वादन केलं आहे, तर त्यांना पण पारंपरिक पद्धतीने संधी भेटली, त्याचा आनंद त्यांनी व्यक्त केला.
किती पथकं येऊन वाजवून गेली.
आतापर्यंत प्रभात बँड आणि 2 पथकं वादन करतात, अजून 2 पथकं आहेत. रमणबाग शिवमुद्रा, उज्जैनचा महाकाल आहे आणि मुंबईत डीजे नसतो, मुंबईत बँजो असतो आणि संध्याकाळी वरली बीट्स हे मुख्य आकर्षण असणार बँजोची, ज्याच्यावर पुणेकर आनंद घेतील.
पण मुंबई आणि पुणे एकदम वेगळे बाज आहेत, दोन्ही शहरं वेगळी, दोन्हीच्या परंपरा, म्हणजे उत्सव तोच असला, सण तोच असला तरी साजरा करण्याचे एकदम पॅटर्न वेगळे आहेत. तुम्ही याने एक नवीन आता हे सेट,
मला वाटतं आपल्या महाराष्ट्रात वेगवेगळे परंपरा असतात, वेगवेगळे पारंपरिक वाद्य असते, ती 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 सगळे एकत्र आणायचं काम आम्ही केलं आहे.
पण एक महत्वाचं आहे की एक तर ही कल्पना सुचली कुठून, कारण हे पहिल्यांदाच होतंय.
वर्षभर सामाजिक कार्य करत असताना अनेक जण पुणेकर मला भेटतात, ते म्हणतात की तुम्हीच मंडळांना ताकद देता, पण ते डीजे लावतात, अश्लील गाणे लावते, ही आपली संस्कृती नाही आहे, आपली परंपरा नाही, तुम्ही तुमच्यात बदल आणा, मग सगळ्यात बदल येईल. तेच कल्पना घेऊन आम्ही बदल घडवला आहे.
येणाऱ्या काळात मंडळांची संख्या वाढेल. मग
100% आजच मला आता एकाने सांगितलं की आपण तर साजरा करतोच आहे, आपण साजरा करताना दोन मंडळ अजून इथे त्यांनी पारंपरिक पद्धतीने साजरा केली आहे दहीहंडी. तर आम्ही सुरुवात केली, पण पुढच्या काही वर्षात तुम्ही बघणार की पुण्याचं दहीहंडी पण पारंपरिक होईल.
खूप खूप धन्यवाद तुमचे.